नशीब बिघडवणारी तेवीस छोटी कारणे. मंदिरातून देवाचे दर्शन घेऊन घरी आल्यानंतर पाय धुणे. ब्राह्मणाला जेवण न देताच उपाशीपोटी घरी पाठवून देणे. देवाला नैवेद्य ठेवताना डब्यामध्ये, प्लास्टिकच्या पॅकेटमध्ये किंवा पेपरमध्ये ठेवणे. अंत्ययात्रेच्या पुढे चालत जाणे. पर्समध्ये सुट्टे पैसे आणि नोटा दोन्ही एकत्र ठेवणे. मंदिरातून भांडे खाली करून घरी आणणे. दान न देता भंडाऱ्याला जाऊन पोटभर जेवण करून येणे. वयस्कर व्यक्ती किंवा लहान मुलांपासून खरेदी करताना भावामध्ये जास्त ओढाताण करणे. दान देताना प्रत्येक वेळी आपली नातलग किंवा ओळखीच्या व्यक्तींनाच देणे. घराच्या भिंतीमध्ये जास्त खुंटे असणे किंवा प्रमाणापेक्षा जास्त खिळे ठोकलेले असणे. ऑफिस बॅग किंवा आपली पर्स ठेवण्यासाठी घरात एखादी फिक्स जागा नसणे. दरवाजावर देवाचा फोटो किंवा स्टिकर चिटकवलेले असणे. घरामध्ये कचरा किंवा खरकटे ठेवणे. लक्ष्मी येण्याच्या वेळेस संध्याकाळी झोपणे. दातांनी नखे कुरतडणे. बायकोसोबत चुकीचा व्यवहार करणे, त्यांचा अपमान करणे. घरी पाहुणे आल्यानंतर त्यांच्याबरोबर चिडचिड करणे. सकाळी उशिरापर्यंत झोपून राहणे. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर बसून राहणे. घरातील स्त्रियांनी इतर महिलांचा सन्मान न करणे, भांडण तंटा करणे. बेडवर बसून अथवा हातात ताट घेऊन जेवण करणे. सकाळी उठल्यानंतर स्नान न करता स्वयंपाक करणे. ज्या घरातील स्त्री कधीही आनंदी नसते त्या घरावर लक्ष्मीची कृपा कधीच राहत नाही. आई वडिलांचा अपमान केल्याने, आई वडिलांच्या डोळ्यात दुःखद अश्रू येतील असे वर्तन केल्याने नशिबाची साथ सुटते. लक्ष्मी स्वरूप पैसा व्यसनांवर खर्च केल्याने देखील भाग्य खराब होते. आळस आणि काम टाळण्याची प्रवृत्ती नशिबाचे दरवाजे बंद करते.